नमस्कार मित्रांनो, Balasaheb Pawar L I C of इंडियामधनं बोलत आहे. मित्रांनो, वय वाढणे म्हणजे मोठं नाही, लहान होतो आपण. कारण आपलं जे आयुष्य आहे ते कमी होत चाललं आहे आणि आपल्याला एका साईडला काय वाटतं, आपण मोठं होत आहे. मित्रांनो, ही तर काय आहे, फार मोठी आपली गैरसमज आहे. मित्रांनो, कसं होतं, आपल्याला वाटतं मोठं होतं, आपण बड्डे पण साजरा करतो, परंतु काय होते, आपण लहान होत चाललेलो आहे. आणि त्याच्यासोबत काय, पैसे बचत क करत नाही आपण, खर्च करतो. म्हणजे काय होतं, आता खर्च करणारी जी मोठी दिखावा करणारी लोकं काय वाटतात, बऱ्याच लोकांना वाटतात मोठी आहेत, परंतु ती लहान आहेत. मित्रांनो, हे समजून घ्या, कारण तुमचं ह्याचं उत्तर कधी कळेल तुम्हाला, फार तुमचा वेळ निघून गेल्यानंतर. कारण खर्च करणारी माणसं काय करतात, पैसे कमवले संपवून टाकतात, म्हणजे कमी होतात ना पैसे त्यांचे. आणि वेळ आपण मोठं होतोय म्हणजे आपण बड्डे साजरा करतो म्हणून नाही छोटं, आपल्याला जे परमेश्वरानं, प्रकृतीनं, निसर्गानं दिलेलं आयुष्य कमी होत चाललं आहे, म्हणजे आपण लहान होतोय दिवसेंदिवस. आणि पैसे खर्च करून पण अजून आर्थिकदृष्ट्या पण लहान होतोय. आणि ह्या दोन गोष्टी आपल्या हातानं कळत नकळत जाणून बुजून आपल्या हातानं घडत असतात आणि शेवटी ह्या दोन्ही गोष्टीचे इफेक्ट आपल्या उतारवयात होतात. म्हणजे ताकदही राहत नाही, आपलं आयुष्य संपत चाललेलं असते, थोडं उरलेलं असते, त्याच्यात आपल्याला वेदना होतात आणि पैशाच्या पण. मित्रांनो, शारीरिक बदल तर ते होतातच, निसर्गाचं चक्र आहे, त्याला तुम्ही थांबवू शकत नाही, काही करू शकत नाही. परंतु आर्थिक बदल तुम्ही करून घेऊ शकता. कमवलेल्या पैशातनं बरेच जास्तीत जास्त जेवढे जमेल तेवढे पैसे बाजूला काढून ठेवले पाहिजे. आपण कमवलेच नाहीत असं गृहीत धरायचं. आणि ते कुठं, एल I C of इंडियामध्ये. कारण बाहेर कुठेही तुमची बचत होऊ शकत नाही, कारण ते आपण काढू शकतो ना. S I P, mutual fund, बँकेतले अकाउंट, पोस्टातले अकाउंट आपण कधीही विड्रॉल करू शकतो. त्यामुळे काय होतं, पैसे संपून जातात. आणि असा बराच काळ गेल्यानंतर आपल्याकडे फंडच राहत नाही आणि पैसे कमवायला वेळ पण संपून जातो. आणि काय होतं, सगळं समजायला लागतं आपण केलेल्या चुका, पण दुसऱ्याला सांगता पण येत नाही आणि मदत पण होत नाही आणि कोणी आपल्याला कर्ज पण देत नाही आणि आपली मुलंसुद्धा आपल्याला सांभाळतील गॅरंटी नाही. जर मुलं सांभाळत असतील तर आश्रमाची संख्या वाढली नसती. मित्रांनो, आपल्याला बरेच पुरावे आहेत, परंतु आपण लक्ष दिलं तर त्याचा फायदा होईल. जसं गाडीला ब्रेक आहे ना, आपण दाबतच नाही ब्रेक, तर ॲक्सिडेंट होणार ना. म्हणजे सुविधा असूनसुद्धा आपण त्याचा वापर करत नाही. जसं आता हे सगळ्या गोष्टी मी ऑडिओ व्हिडिओ पाठवतो आहे, माझे प्रत्येक व्हिडिओमधनं काहीतरी घेण्यासारखं असतं. ते व्हिडिओ पाहूनसुद्धा तुम्ही ॲक्शन उच उचलत नाही आपण. ॲक्शन इम्पॉर्टंट आहे. जसं पदार्थ बघून आपण थांबतो का जेवणच करतो, तसं चांगल्या कामासाठी ॲक्शन उचला. आयुष्यावर पैसे मिळणारा प्लॅन लवकर घ्या. Okay, thank you.